अमृत गार्डन सेवाभावी संस्थेचे संघटक अविनाश सोनवणे यांचा वाढदिवस उत्साहात. जेलरोड येथील अमृत गार्डन सेवाभावी संस्थेचे संघटक अविनाश सोनवणे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. त्याप्रसंगी माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे, शरद मोरे यांच्या उपस्थितीत वाढदिवसानिमित्त केक कट करण्यात आला. तसेच अमृत गार्डन सेवाभावी संस्थेचे सदस्य संभाई परदेशी, योगेश आभाळे, रविराज सरोदे, प्रतीक महाले, विजय भिसे, विकास भालेराव, मधुकर भारती, किशोर परदेशी, मधुकर रानशिवराय, मदन केदारे, संजय सुरवाडकर, सुनील बर्वे, नाना नवगणे आदी पदाधिकारी यांनी अविनाश सोनवणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अविनाशचं बालपण आणि त्याचा जो सर्व संपूर्ण काळ आहे, आम्ही पंचगावात असल्यामुळे लहानपणापासून पाहत आलेलो आहे. आपल्या सर्वांना देखील कल्पना नसेल, अतिशय संघर्षमय असं जीवन अविनाशच्या परिवारानं या परिसरामध्ये व्यतीत केलं.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.